News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
लर्निंग व पर्मनंट ड्रायव्हिंग लायसन्ससाठी लाच घेताना 3 सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांसह एका खासगी एजंटला पकडले रंगेहात. पुसद येथील शासकीय विश्रामगृहावर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळच्या पथकाने छापा मारल्याच्या घटनेनंतर काही वेळ खळबळ उडाली. त्यामुळं प्रादेशिक परिवहन कार्यालयातील भ्रष्टाचाराच्या सुरसकथा पंचकोशी चर्चिल्या जात होत्या. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या या RTO कार्यालयाच्या विभागातील भ्रष्टाचाराचे माप कधी भरेल, असे प्रश्नही काही नागरिक विचारत होते. कारवाई सुरू असताना परिसरात सन्नाटा पसरला होता. प्रत्येकजण दूर उभे राहून काय सुरू आहे हे जाणून घेण्याच्या प्रयत्नात होते, तर अनेक जण या कारवाईमुळं अभिनंदन म्हणत झालेल्या कारवाईबद्दल समाधानही व्यक्त करत होते. यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सूरज गोपाल बाहिते, मयूर सुधाकर मेहकरे व बिभीषण शिवाजी जाधव, सर्व वर्ग 3 नेमणूक, तसेच आरोपी क्रमांक 4 बलदेव नारायण राठोड, खासगी एजंट याला देखील ताब्यात घेऊन वसंतनगर पोलीस स्टेशन पुसद येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार या सरकारमान्य ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका असून त्यांनी 7 मे 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे RTO camp दरम्यान प्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ अधिकाऱ्यांनी प्रशिक्षणार्थी यांना शिकाऊ व कायम पक्का परवाना देणे करिता खासगी इसमाच्या माध्यमातून संगनमत करून अधिकृत शासकीय चलना व्यतिरिक्त प्रत्येक फॉर्म मागे 200 रुपये अतिरिक्त स्वतःकरिता लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे दाखल केली होती. त्यावेळी लाचलुचपत विभागाने पंचासमक्ष पडताळणी केली असता संबंधितांनी लाचेची रक्कम स्वीकारण्याचे सिद्ध झाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 16 मे 2025 रोजी आयोजित केलेल्या सापळा दरम्यान एकूण 10 क्लासकरिता 200 रुपये प्रमाणे 2000 लाचेची रक्कम आरोपी बलदेव नारायण राठोड, खासगी एजंट यांच्या मार्फतीने तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारली असता या सर्व आरोपींना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस स्टेशन वसंतनगर येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आले असून सदरची कारवाई मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अपर पोलीस अधीक्षक अमरावती, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके आणि पोलीस अंमलदार अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, सूरज मेश्राम, सरिता राठोड व चालक अतुल नागमोते, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली आहे.